A I बद्दल उत्सुक आहात का? तर मग तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. A I म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. संगणक जेव्हा माणसांसारखे शिकतात, निर्णय घेतात आणि काम करतात, तेव्हा त्याला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो. पण तुम्हाला माहित आहे का, A I चे देखील वेगवेगळे प्रकार आहेत. पहिले म्हणजे Narrow A I. हा एका विशिष्ट कामासाठी बनवलेला असतो, जसे की ChatGPT किंवा Google Translate. मग येतो General A I. हा अजून भविष्यात येणारा प्रकार आहे, जिथे यंत्र माणसाच्या मेंदूसारखे काम करू शकतील. आणि शेवटचा प्रकार म्हणजे Super A I. हा माणसांपेक्षाही हुशार असेल आणि यावर अजूनही संशोधन चालू आहे. A I आजकाल सर्वत्र आहे. आरोग्य सेवेमध्ये रोग ओळखण्यासाठी, स्वयंचलित गाड्यामध्ये, रोबोटमध्ये, डिजिटल असिस्टंटमध्ये आणि अगदी भाषांतर करण्यासाठी देखील. याचे फायदे काय? वेळ आणि श्रम वाचतात आणि तंत्रज्ञानाच्या नवीन शक्यता उघडतात. पण A I चे काही धोके देखील आहेत, जसे की कामांवर परिणाम आणि गोपनीयतेच्या समस्या. A I आपल्या जीवनाचा एक भाग बनत चालला आहे, मानवतेला पुढे नेण्यास मदत करत आहे. अधिक तंत्रज्ञान माहितीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.